आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी, जरांगेंच्या उपोषणावरती आज पुन्हा हायकोर्टात सुनावणी आहे. मुंबई उच्च न्यायालय तातडीची सुनावणी घेणार आहे. आंदोलनाविरोधात दाखल करण्यात आलेली एक याचिका आहे. दुपारी 3 वाजता हायकोर्टात आज सुनावणी होणार आहे. त्यामुळे आज मुंबई उच्च न्यायालयामध्ये तातडीची सुनावणी घेतली जाणार आहे. दुपारी 3 वाजता ही सुनावणी उच्च न्यायालयामध्ये घेतली जाणार आहे. जरांगेंच्या उपोषणावरती आज पुन्हा एकदा ही महत्त्वाची सुनावणी पार पडणार आहे. तर जरांगे आंदोलन प्रकरणामध्ये न्यायालयाच्या आदेशाची प्रत आता NDTV मराठीच्या हाती आली आहे. मराठा आरक्षणासाठी सुरू असलेल्या आंदोलनासाठी राज्य सरकारनं दिलेल्या परवानगीतील अटी शर्तींचा जरांगे पाटील आणि वीरेंद्र पवार यांनी भंग केलाय असं या प्रतीमध्ये नमूद करण्यात आलंय. तसंच गणपती उत्सव सुरू असल्यानं रस्ते सुरळीत होतील, आंदोलक तिथनं माघारी फिरतील आणि सर्व बळकावलेल्या जागा आज दुपारी 12 पर्यंत मुक्त करणं हे सुनिश्चित करावं अशा स्वरूपाचे आदेश हे हायकोर्टानं राज्य सरकारला दिले. त्यामुळे आज 12 वाजेपर्यंत रस्ते मोकळे करा अशा स्वरूपाचे आदेश देण्यात आलेले आहेत. आणि आझाद मैदानाव्यतिरिक्त इतर कुठल्याही जागी हे आंदोलक नसावेत असंही म्हटलेलं आहे. दरम्यान कोर्टात सुनावणी दरम्यान काय युक्तिवाद झाला आणि कोर्टानं नेमके काय आदेश दिलेत पाहूयात. 7 मोठे आदेश आहेत कोर्टाचे. जरांगे, वीरेंद्र पवार यांना नोटीस द्या, दक्षिण मुंबईतनं आंदोलकांना बाहेर काढा, CSMT marine drive परिसरातनं बाहेर काढा, उद्या संध्याकाळी 4 वाजेपर्यंत रस्ते मोकळे करा, मुंबईत आणखी आंदोलकांना येऊ देऊ नका, मुंबईत येणाऱ्यांना आता ठाण्यातच रोखा आणि जेवण आणण्यास तात्पुरती परवानगी द्या अशा स्वरूपाचे हे महत्त्वाचे 7 आदेश आहेत कोर्टाचे. तर मुंबई हायकोर्टात नेमकं काय घडलं पाहूयात. मराठा आंदोलनासंदर्भातील याचिकेवर सुनावणी पार पडली. त्यानंतर मराठा आंदोलकांकडूनही हस्तक्षेप याचिका दाखल झाली. कैलास खांडबहाले यांनी दाखल केली होती हस्तक्षेप याचिका. तर उल्लंघनाबाबत जरांगेंना नोटीस बजावली का असा कोर्टानं सवाल केला. दक्षिण मुंबईमध्ये रास्ता रोको केला जातोय असं सदावर्तेंनी म्हटलं. आंदोलनामध्ये अटी शर्तींचं उल्लंघन होतंय असंही सदावर्तेंनी म्हटलं. तर जरांगेंना काही अटींच्या आधारे परवानगी देण्यात आल्याचंही सदावर्ते म्हणाले. गाड्या अडवून रस्ते रोखले जात आहेत असं सरकारनेही यावेळी म्हटलं. तर 5000 आंदोलकांना परवानगी तरी हजारो लोक आलेले आहेत असं सरकारनं नमूद केलं. सरकारला 1500 वाहनांची परवानगी असल्याचंही यावेळी सांगण्यात आलं. तर आंदोलनाला केवळ सकाळी 9 ते संध्याकाळी 6 पर्यंतचीच परवानगी आहे. जरांगेंच्या हमीपत्रावरती त्यांचीच स्वाक्षरी आहे असंही सरकारनं सांगितलं. फक्त एका दिवसाची परवानगी होती असंही सरकारनं म्हटलंय. तर शनिवार रविवारचं आंदोलन परवानगी विनाच झाल्याचंही सरकारनं अधोरेखित केलं. जरांगे आता आमरण उपोषण करतायत. आमरण उपोषणास पोलीस परवानगी देत नाहीयेत असंही सरकारचं म्हणणं आहे. जरांगेंच्या आंदोलनाला मुदतवाढ दिलेली नाही. शहरामध्ये बैलगाड्या चालवल्या जात आहेत.
शहरातील रस्ते खेळांचं मैदान झालेले आहेत असंही सरकारने म्हटलंय. तर यावर तोडगा काय असा सवाल कोर्टानं यावेळी उपस्थित केला. पोलीस आंदोलनामध्ये समतोल राखतायत असं यावेळेला सरकारनं सांगितलं. तर जनजीवन विस्कळीत होता कामा नये असंही कोर्टानं यावेळी नमूद केलं. तर आंदोलन थांबवण्यास सरकार सांगत का नाही असा कोर्टानं सवाल यावेळेला केला. तर बाहेरून लोकांना बोलवू असं धमकावलं जातं असंही सरकारनं म्हटलं. तर नियमांचं पालन मराठा आंदोलकांनी करावं असं यावेळेला न्यायालयानं म्हटलंय. तर मुंबईकरांना त्रास होता कामा नये असंही उच्च न्यायालयानं यावेळी नमूद केलं. 5,000ची परवानगी होती पण संख्या वाढली असं आंदोलकांच्या वकिलांनी सांगितलं. 5,000 वगळता इतरांना परत पाठवू शकता असं यावेळेला कोर्टाने सांगितलं. तर वानखेडे, ब्रेबॉर्न या स्टेडियम देण्यात यावीत अशी ही मागणी आंदोलकांच्या वकिलांनी केली. तर शहर रस्ते सोडून इतर पर्यायी व्यवस्था करावी असंही आंदोलकांच्या वकिलांनी म्हटलं. तुम्ही नियमांचं पालन करत नाही असं दिसतंय असं कोर्टानं यावेळी बोट ठेवलं. आंदोलकांना मैदानात ठेवण्याचे परिणाम कळतात का असाही सवाल कोर्टानं यावेळेला केला. तर मुंबई बाहेरून येणाऱ्यांना बाहेरच थांबवा असे आदेश यावेळेला कोर्टानं दिले. मुंबईत कोणालाही येऊ देऊ नका, ठाण्यातच रोखा असेही आदेश दिले. नियम अटींचं पालन न केल्यास कठोर व्हावं लागेल असंही कोर्टानं नमूद केलं. तर कोर्टानं आंदोलन थांबवण्याचे आदेश द्यावेत असं सरकारने यावेळेला विनंती कोर्टाला केली. तर सर्व पूर्ववत करण्यासाठी 2 दिवसांचा अवधी लागेल असं कोर्टानेही म्हटलंय.